नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या केवळ आणि केवळ महाराष्ट्रातील चालू घडामोडीचे प्रश्न बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्याल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, राज्याचे पहिले मुख्यमंत्री आणि देशाचे माजी उपपंतप्रधान यशवंतराव चव्हाण यांची चाळीसावी पुण्यतिथी कधी साजरा करण्यात आली? याचे उत्तर आहे नोव्हेंबर पंचवीस रोजी. प्रश्न क्रमांक दुसरा, सव्वीसाव्या जागतिक कान्हेरी बौद्ध धम्म परिषदेचं आयोजन कोठे करण्यात आलं होतं? याचे उत्तर आहे मुंबईत संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातल्या कान्हेरी बौद्ध लेणी इथं. प्रश्न क्रमांक तिसरा, पुण्यात लष्कराचं दक्षिण मुख्यालय असून येत्या पंधरा जानेवारी रोजी साजऱ्या होणाऱ्या लष्कर दिनाचं यजमानपद यंदा पुण्याकडे आहे. या लष्कर दिनाच्या पार्श्वभूमीवर लष्कराच्या संचलनाची झलक असलेल्या ध्वनिचित्रफितीचं अनावरण कोठे करण्यात आलं? याचे उत्तर आहे गोव्यात इफ्फीमध्ये. प्रश्न क्रमांक चौथा, कोणाची शिवसेना विधिमंडळ पक्षाच्या गटनेतेपदी एकमतानं निवड करण्यात आली आहे? याचे उत्तर आहे एकनाथ शिंदे यांची. प्रश्न क्रमांक पाचवा, अखिल भारतीय नाट्य परिषद कोथरूड शाखेतर्फे यशवंत वेणू पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? याचे उत्तर आहे संजय मोने आणि सुकन्या कुलकर्णी मोने यांना. मित्रांनो, तर हे होते महाराष्ट्र राज्याशी संबंधित पाच चालू घडामोडीचे प्रश्न. जाता जाता व्हिडिओला नक्की लाईक करून जाल, कारण व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. धन्यवाद.